मित्रांनो, या वर्षीपासून महाराष्ट्र राज्यामध्ये वर्ग अकरावीचे ऑनलाईन प्रवेश सुरू झालेले आहेत. अगोदर ही पद्धत फक्त शहरापुरतीच मर्यादित होती, परंतु आता मात्र शहरासह ग्रामीण भागामध्ये सुद्धा ऑनलाईन प्रवेश बंधनकारक करण्यात आले आहेत. या संदर्भात आपण अगोदरही काही व्हिडिओज पाहिलेले आहेत, परंतु एक महत्त्वाची अपडेट आणि काही सूचना आता नव्याने प्राप्त झाल्या आहेत आणि त्याकरता हा व्हिडिओ तयार करण्यात येत आहे. तेव्हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत हा व्हिडिओ सर्वांनी काळजीपूर्वक बघायचा आहे. आपणा सर्वांना माहिती आहे की जेव्हा आपण फॉर्म भरले तेव्हा एक चूक ही अनेकांनी केली, ती म्हणजे इन हाऊस कोट्यासंदर्भात. इन हाऊस कोटा म्हणजे नेमकं काय, तर एखाद्या विद्यार्थ्याला तो ज्या संस्थेच्या शाळेमध्ये दहाव्या वर्गापर्यंत शिकत होता त्याला जर त्या जिल्ह्यातील त्या संस्थेच्याच कनिष्ठ महाविद्यालयामध्ये जर प्रवेश पाहिजे असेल तर अशा प्रसंगी तो इन हाऊस कोटाद्वारे अर्ज भरू शकतो. परंतु जेव्हा ही ऑनलाईन प्रक्रिया सुरू झाली तेव्हा फॉर्म भरत असताना इन हाऊस कोटा अनेकांनी येस केला, होय म्हटलं, परंतु इन हाऊस कोट्याची ॲडमिशन ज्या टॅबद्वारे करावं लागते त्या टॅबद्वारे माहिती भरण्यात आली नाही आणि त्याच्यामुळे त्या विद्यार्थ्याची ॲडमिशन इन हाऊस कोट्यातून होऊ शकली नाही. कारण इन हाऊस कोट्याचे ॲडमिशन जेव्हा सुरू झाल्या झिरो राऊंडमध्ये तेव्हा इन हाऊस कोट्यामध्ये विद्यार्थ्यांची नावच नव्हती आणि मग तेव्हा ही चूक लक्षात आली की इन हाऊस कोट्याच्या टॅबमधून माहिती न भरल्यामुळे इन हाऊस कोट्यामध्ये ती नावं समाविष्ट झाली नाहीत. सर्वांना असं वाटलं की आपण इन हाऊस कोटा येस म्हटलेला आहे आणि त्यामुळे आपली ॲडमिशन ही इन हाऊस कोट्यामधून होणार आहे, पण प्रत्यक्षात झिरो राऊंडचे ॲडमिशन जेव्हा सुरू झाल्या तेव्हा असं लक्षात आलं की इन हाऊस कोट्यामध्ये नावच नाहीत आणि संपूर्ण महाराष्ट्रभर याची ओरड सुरू झाली.
या गोष्टीची दखल घेत इन हाऊस कोट्यामध्ये ॲडमिशन होण्याच्या दृष्टिकोनातून, कारण इन हाऊस कोट्यामध्ये जी ॲडमिशनची चढाओढ आहे ती कमी असू शकते आणि म्हणून अशा प्रकारची इन हाऊस कोट्याची टॅब ही दिनांक चोवीस जूनपासून सकाळी दहा वाजतापासून ते पंचवीस जून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत उपलब्ध करून देण्यात आली आहे. आणि या संधीचा फायदा ज्यांना इन हाऊस कोट्यामध्ये आपली ॲडमिशन करायची आहे त्यांनी तो करून घ्यावायचा आहे. ही अत्यंत महत्त्वाची अपडेट आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. चोवीस तारीख सकाळी दहापासून ते पंचवीस तारीख संध्याकाळपर्यंत विद्यार्थी आपल्या लॉग इनमध्ये जाऊन त्यामध्ये इन हाऊस कोटा टॅब open करून माहिती भरू शकतो व फॉर्म लॉक करू शकतो. तर सेकंड पार्ट जो आहे फॉर्मचा, फर्स्ट पार्टची गरज नाही, सेकंड पार्ट जो आहे त्या सेकंड पार्टमध्ये इन हाऊस टॅब असणार आहे. आणि अशा प्रकारे ती टॅब ओपन केल्यानंतर, संपूर्ण माहिती भरल्यानंतर, कॉलेजचं सिलेक्शन केल्यानंतर नंतर सेव्ह अँड लॉक हा ऑप्शन आपल्याला प्रेस करायचा आहे. अशा प्रकारे कॅप राऊंड आणि इन हाऊस कोटा या दोनही भागामध्ये आपला अर्ज हा स्वीकृत केला जाणार आहे. आणि अशा प्रकारे स्वीकृत झालेला अर्ज सव्वीस तारखेला मेरिट लिस्ट लागणार आहे आणि सत्तावीस तारखेपासून प्रवेश सुरू होणार आहे. तेव्हा आपल्याला असं लक्षात येईल की आपला नंबर इन हाऊस कोटामधून सुद्धा लागलेला आहे आणि ॲडमिशनचा कॅप राऊंड जो आहे तर त्या कॅप राऊंडमध्ये सुद्धा नंबर लागलेला आहे. अशा प्रसंगी आपल्यावर अवलंबून राहील की इन हाऊस कोट्यामध्ये प्रवेश घ्यायचा की कॅप राऊंडमधून प्रवेश घ्यायचा हे आपल्याला ठरवायचं आहे. तर मित्रांनो, एक संधी उपलब्ध झालेली आहे आणि त्या संधीचा आपल्याला सगळ्यांना फायदा घ्यायचा आहे आणि इन हाऊस कोट्याचा जे टॅब आहे ती ओपन करून आपली माहिती त्यामध्ये भरावी की जेणेकरून आपल्याला कॅप राऊंड आणि इन हाऊस कोटा हे दोनही उपलब्ध होतील आणि त्याच्यामुळे जी स्पर्धा आहे ॲडमिशनच्या संदर्भात ती कमी होईल.
त्यासोबतच सत्तावीस तारखेपासून प्रवेशांना सुरुवात होते आहे आणि ही सुरुवात झाली की आपल्याला आपला प्रवेश निश्चित करण्यासंदर्भात कार्यवाही करायची आहे. त्याकरता काही सूचना आलेल्या आहेत, विद्यार्थ्यांसाठी सूचना आहेत. विद्यार्थ्यांच्या लॉग इनमध्ये काही टॅब नव्याने येतील, त्यामध्ये अलॉटमेंट लिस्ट, व्हॅकन्सीज आणि कट ऑफ लिस्ट तर अशा प्रकारच्या नवीन टॅब उपलब्ध होतील. त्यासोबतच काही नवीन बटन्स जे आहेत ते सुद्धा उपलब्ध होतील. C A P admission, upload documents, timeline log in अशा प्रकारचे बटन्स उपलब्ध होतील. विद्यार्थी लॉग इनमध्ये गेल्यानंतर पूर्वी दिलेल्या पसंती क्रमानुसार कॉलेजची यादी दिसेल. त्यापैकी एका कॉलेजला प्रवेश निश्चित झाल्याचे दिसून येईल. त्या कॉलेजमध्ये प्रत्यक्ष उपस्थित राहून विहित वेळेत प्रवेश प्रक्रिया पूर्ण करावी. आता ही प्रवेश प्रक्रिया केव्हा सुरू होणार आहे? तर प्रवेश परीक्षा प्रत्यक्षात सत्तावीस जूनला सुरू होईल आणि तीन जुलै दोन हजार पंचवीस सायंकाळी सहा वाजेपर्यंत सुरू राहील. तर या कालावधीमध्ये विद्यार्थ्याला त्या उमावीमध्ये उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये प्रत्यक्ष जाऊन आपली प्रवेश प्रक्रिया पूर्ण करावी लागेल. त्यासोबतच विद्यार्थ्याला त्याच्या लॉग इनमध्ये इतर कॉलेज का वगळण्यात आले याची माहितीसुद्धा दिसून येईल. म्हणजे विद्यार्थ्याच्या सगळ्या आयडिया ज्या आहेत त्या विद्यार्थी लॉग इनमध्ये गेल्यानंतर क्लिअर होतील की आपण जे पसंतीक्रम दिलेले आहेत तर त्या पसंतीक्रमानुसार आपल्याला नेमकं कोणतं कॉलेज मिळालं हे सुद्धा स्पष्ट होईल आणि इतर कॉलेजेस का मिळाले नाहीत याची कारणमीमांसा सुद्धा होईल. प्रथम फेरीसाठी मिळालेल्या कॉलेजमध्ये प्रवेश घेण्यासाठी विद्यार्थी इच्छुक नसेल तर त्याला संबंधित कॉलेजमध्ये जाऊन लेखी नकार कळवावा लागेल. त्यानुसार संबंधित कॉलेज विद्यार्थ्याला दुसऱ्या फेरीसाठी प्रवेशास पात्र करतील. परंतु प्रथम फेरीमध्ये प्रथम पसंतीचे कॉलेज मिळाले असल्यास शेवटच्या फेरीसाठीच तो पात्र ठरेल. तर आपण जे प्रिफरन्सेस भरलेले आहेत, पसंतीक्रम दिलेले आहेत, तर त्यामध्ये जर प्रथम पसंतीक्रम दिलेलं कॉलेज उच्च माध्यमिक विद्यालय इथे जर आपला नंबर लागला असेल तर विद्यार्थ्याला तिथे आपला प्रवेश घ्यावा लागेल. परंतु त्यांनी जर त्या कॉलेजमध्ये न ॲडमिशन घेण्यास नकार दिला तर मात्र तो एकदम पाचव्या फेरीसाठी पात्र ठरेल. पहिल्या चार फेरीमध्ये त्याला प्रवेश मिळणार नाही. ही अत्यंत महत्त्वाची बाब आहे. परंतु जर त्याला त्यांनी टाकलेला दुसरा पसंतीक्रम किंवा त्यानंतरचा जर कनिष्ठ महाविद्यालय मिळालं असेल तर अशा प्रसंगी विद्यार्थी आपला लेखी नकार देऊ शकतो आणि मग परत दुसऱ्या राऊंडमध्ये तो आपली माहिती पुन्हा भरू शकतो आणि अशा प्रकारे त्याला जे इच्छित कॉलेज पाहिजे आहे की जे त्याला प्रथम फेरीमध्ये मिळालं नाही, कदाचित ते दुसऱ्या फेरीमध्ये सुद्धा त्याला मिळू शकेल. त्यानंतर अजून एक महत्त्वाची सूचना आहे. कोटा फेरीमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतला नाही त्यांनी पहिल्या फेरीच्या पूर्वीच पार्ट दोन लॉक करून कोटा प्रवेशासाठी पहिल्या फेरीसाठी पात्र होऊन कोटा प्रवेश संबंधित कॉलेजमध्ये निश्चित करून घ्यावा. कोटा प्रवेश घ्यायचा नसल्यास पार्ट दोन लॉक करण्याची गरज नाही, आपोआप तो कॅप फेरीसाठी पात्र होईल.